तर मित्रांनो, कसे आहात? आता आपण एक गोल्ड शॉपमध्ये जाणार आहोत, म्हणजेच एक सोनाराच्या दुकानामध्ये. आणि ते शॉप एकूण 22 वर्ष जुनं शॉप आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोली लोकांचे खूप नवनवीन ट्रेडिशनचे जे काय बोलतात पॅटर्न्स असतात ते तुम्हाला बघायला भेटतील. तर आता मी जाणार आहे आणि एक व्लॉग बनवणार आहे, म्हणजेच एक व्हिडिओ बनवणार आहे त्यांच्या सोनाराच्या दुकानामध्ये. तर चला आपण शॉपमध्ये जाऊया. तर वाटते. आता आपण Padmavati Jewellersमध्ये आलेले आहोत आणि हे शॉप एकूण 22 वर्ष जुनं आहे आणि त्यांनी अगोदर दुसऱ्या ठिकाणी त्यांनी शॉप उघडलं होतं आणि त्याची आपल्याला पूर्ण माहिती आपल्याकडे मुकेश दादा आहेत, ते सांगणार आहेत. तर चला आपण त्यांची स्वतः प्रतिक्रिया घेऊया आणि ते काय म्हणतात ते बघूया. तर मुकेश दादा, पहिलं तर thank you आम्हाला बोलवल्याबद्दल. आणि आता मला तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचा, म्हणजे प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही उत्तन पालीमध्ये हे शॉप टाकलं, तुम्हाला आयडिया कशी आली की इथे शॉप टाकायचा आहे आणि कसं काय तुम्हाला याची प्रेरणा आली?
ॲक्च्युली पहिले आम्ही कसं ना उत्तनला आम्ही ऑर्डरसाठी घराघरा कस्टमरच्या घरात फिरायचो. मग ते आम्हाला बरेच कस्टमर सांगायचे की तुम्ही यायला दुकान टाका, आमचे तुमचे आम्ही यायलाच ऑर्डर देऊ, ते लांबून पडते. तर आम्ही यायला उत्तनलाच दुकान टाकलं. आता खूप वर्ष ना बरंच रिस्पॉन्स बी बरं आहे यांचं आणि आपले कस्टमर बी यायला जुने आहे सगळे, पहिलाच युनिट म्हटलं ते येताना.
मी नाही ऐकलं एक तुमचे खूप ब्रांचेस आहेत, जसे इकडे पण ब्रांचेस आहे, असे किती टोटल ब्रांचेस आहेत?
आमची टोटल उत्तमला आपले उत्तनला एक मेन ब्रांच आहे पालीला, एक चौकाला आहे, एक गोराईला बी आहे, चिराबेला आपलं वर्कशॉप आहे, पण मेन ब्रांच आपलं पालीचंच आहे.
चौकाला. वर्कशॉप. पालीचा.
तुम्ही आता इकडे शॉप काढलं, कोली लोकांचे खूप पॅटर्न्स तुमच्याकडे आहेत आणि तसेच तुमची अजून गोल काय आहे की अजून विजन काय आहे की अजून तुम्हाला एक्सपांड करायचं आहे किंवा कोली लोकांसाठी अजून पोचवायचं? कोली म्हणजे सर्वांनाच नाही माहिती, कारण मी पण इकडून गेलेलो पण कधी आतमध्ये नाही आलो. पण इकडे जेव्हा मी आलो तेव्हा मला माहिती पडली की खूप प्रसिद्धी आहे आणि इकडे जे कोली लोक ॲक्च्युली जे ईस्ट इंडियन जे लोक आहेत त्यांच्यासाठी खूप व्हरायटीचे गोल्ड भेटतं, सोनं भेटतं. तर तुमचे अजून गोल काय आहेत? म्हणजे तुम्हाला अजून काय असं करायचं आहे?
नाही, आपली इच्छा आहे ॲक्च्युली आपल्यामध्ये ऑलरेडी मला ईस्ट इंडियन पॅटर्न, कोली पॅटर्न भरपूर आहे. अजून त्यामध्ये वाढवू आपण पॅटर्न रेडीमध्ये हे करू. पहिले आम्ही स्टार्टिंगला ऑर्डर घेऊ, पण आता आपल्यामध्ये रेडीमध्ये बी भरपूर पोते, बँगल्स सगळे रेडीमध्ये बी असतात. तर बडा रिस्पॉन्स आहे. मग अजून मोठा करू धीरे धीरे, जसं होईल तसं.
मी इथे ऐकलेलं आहे की तुम्ही जेव्हा बिल बनवता त्याच्याबरोबर तुम्ही इन्शुरन्स, म्हणजे ते काय ॲक्च्युली काय प्रकार आहे तो?
ॲक्च्युली कसं ना, चोरीची घटना तर जाम वाढत चालली. यासाठी आम्ही असं ठरवलं आहे की कस्टमरला एक वर्षाचा इन्शुरन्स आम्ही बिलासंगती फ्री देत आहोत आणि GSTचं बिल आणि HUID hallmarking करून कस्टमरला देत आहोत.
हां. अच्छा.
काय बी चोरी झाली, काय झालं, ते क्लेम करू शकते एक वर्षामध्ये. ते आमच्या वर्ष दरेक कस्टमरला फ्री आहे.
अच्छा. अच्छा, आणि एक वर्ष गेल्याच्या नंतर परत इन्शुरन्स का?
त्यांचे मग त्याला करायचं असेल तर करू शकते, पण आमच्या तर वर्ष एक वर्षाचं फ्री दिलेलं आहे कस्टमरला.
अच्छा, तुमच्या तरफशी एक वर्ष.
एक वर्षाचं फ्री आहे.
तर मग आता ॲड्रेस ॲक्च्युली जे हे उत्तन पालीचं ॲक्च्युअल गाव आहे आणि याच्या पुढेच पेट्रोल पंप आहे आणि ह्या पालीच्या टर्निंगजवळ मुकेश दादाचं शॉप आहे padmavati jewellers आणि बाजूलाच मेडिकल आहे. त्या मेडिकलच्या समोर तुम्हाला padmavati jewellers shop भेटेल. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा, शॉपिंग करा. तुम्ही तर ऑलरेडी लोकांना खूप माहिती आहे की केवढं सोनं इकडे चांगलं भेटतं आणि खूप ऑफर्ससुद्धा भेटतात आणि ऑलरेडी ते इन्स्टावर ॲक्टिव्हसुद्धा आहेत आणि त्यांचे रील्स वारंवार येत असतात. तर ते खूप एक तऱ्हेचे फेमस आहेत. तर तुम्ही नक्कीच या, व्हिजिट करा, शॉपिंग करा.
आपला सोनार पालीचा सोनार. धन्यवाद.
तर मित्रांनो, आम्हाला खूप चांगलं वाटलं. आम्ही padmavati jewellersमध्ये आलो होतो आणि इकडे ना मी जेव्हा आलो होतो आम्ही खूप लवकर आलो होतो, पण इकडे जी गर्दी बघितली खरोखर मी तर एकदम शॉक झालो. इकडे खूप गर्दी होती कारण खूप ट्रेंडिंगला शॉप चाललेला आहे. तर तुम्ही नक्कीच या, व्हिजिट करा. आता आम्ही घरी जात आहोत आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला त्या व्यतिरिक्त तुम्ही नक्कीच कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय, टेक केअर.